लातूर लोकसभेमध्ये मी स्वतःही इच्छुक उमेदवार आहे. माझी प्रामुख्यानं मागणी आहे की मी माजी सभापती आहे, लातूर लोकसभेमध्ये मला तिकीट मिळालं पाहिजे. आणि लातूर लोकसभेमध्ये जरी पन्नास साठ एकावन्न उमेदवार जरी मागत असले तरी एक सिनियर म्हणून माझाच तो स्वतःचा क्लेम आहे. माझा संपर्क जिल्ह्यामध्ये खूप मोठा आहे. समाज कल्याण सभापती या नात्यानं माझं कामही त्या पद्धतीचं मोठं आहे. पण मला जर भविष्यात काही अडचणी येत असतील तर आता भाजप शिवसेना भाजप नाही मी बोलतो, भाजपचा सध्या इथं खासदार आहे बरं का. भाजपची आता इथं रनिंग खासदार असल्यामुळं आम्हाला काँग्रेसमध्ये एक सक्षम उमेदवार म्हणून मला जरी दिलं तर खूप आनंद आहे. आणि जर खरंच इथला निवडून आणायचा असेल खासदार, आपल्याला खासदार, कारण एकोणसाठ जाती ह्याच्यासाठी उल्लेख करतोय की जयंत भाऊचं नाव एवढ्यासाठी घेतोय मी की जयंत भाऊ एक सक्षम अठ्ठ्याहत्तर पासूनचा काँग्रेसचा कार्यकर्ता, जे जे उमेदवार आतापर्यंत दिले त्या त्या उमेदवाराचा अगदी प्रामाणिकपणानं त्यांनी प्रचार केला, त्यांना निवडून आणण्यामध्ये काम केलेलं आहे. म्हणून इथला उमेदवार मला नसेल तर जयंत भाऊला द्या, कारण तो सर्व गोष्टींना सक्षम असलेला, संबंध जिल्ह्यामध्ये कामकाज मोठ्या प्रमाणात आहे, संपर्क मोठ्या प्रमाणात आहे, निवडून एकशे एक टक्का नाही सर्वात प्रचंड मतानं निवडून येतील याची खात्री मला स्वतःला आहे. म्हणून मी जयंत भाऊचं नाव घेतोय, एवढी या प्रसंगी बोलतो. आणि जयंत भाऊ किंवा मी याच्यापैकी आम्हा दोघांची मागणी आहे. मला दिलं मी आनंदी आहे, त्यांनाही दिलं आनंदी आहे. हा आमचा स्वतःचा दोघाचा मुद्दा असा.